सरप्राईज म्हणून.
थांबा की जरा, आमचा कार्यक्रम आहे जरा. बसा बाळांनो, जागेवर बसा. बसा की.
सगळ्यांना.
फोटो नाही. ते मॅचिंग झाले साडीवर.
आज आपल्या सकाळपासून शाळेमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त आपण वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये घेतलेले आहेत. यामध्ये शिक्षकाचा सन्मान सकाळी शाळा व्यवस्थापन कमिटीच्या वतीने झाला. त्याचबरोबर आमच्या शाळेच्या वतीने पण सगळ्या शिक्षकांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला होता. त्याचबरोबर एक चांगला उपक्रम म्हणून मी नेहमी म्हणत असतो की विद्यार्थी, शिक्षक आणि पालक हे आपण एकत्र आल्याशिवाय आपल्या शाळेची प्रगती होऊ शकत नाही किंवा गुणवत्ता वाढू शकत नाही. हे असा स्नेहभाव आपला या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपल्याला या ठिकाणी सर्व शिक्षकांना मला अनुभवायला मिळालेला आहे की खरंच आपल्या पालकांना आपल्या शिक्षकाप्रती एक चांगली भावना या ठिकाणी आहे, शिक्षकाप्रती एक आदर या ठिकाणी आहे. हा या आपल्याला उपक्रमातून दिसून येतो. सर्व दुसरीच्या पालकांनी बिरुणे सरांचा सत्कार त्यांना करायचाच होता, त्यांना पुरस्कार मिळाल्याच्या माध्यमातून, आणि त्या अनुषंगाने गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून सर्व शिक्षकांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केला आणि गुरुप्रती, शिक्षणाप्रती जी आदराची भावना आहे या ठिकाणी त्यांनी व्यक्त.
ओपन करा. वा वा वा. ओके.